नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय झालं, रविवारला यांना सुट्टी असते, तर काय तर आपलं नॉनव्हेज बनवेज बनवा म्हणून यांच्या मी पाठी लागले होते. तर मुलं म्हणाली, नको मम्मी, काय तर ते म नॉनव्हेज खाऊन कंटाळा आलाय गं ते आजीच्या मामाच्या गावाला, ते काय तर म्हण काटेवालं मटण हे बनव, वांगे बनव. तर मग घेतली वांगी चिरून मस्तपैकी त्याला मधून अधिक चिन्हाचं चिरून घेतली. अधिक चिन्ह चिर चिरलं की त्याच्याबरोबर चार भाग होतात. वांगे मध्यम आकाराची घेतली बरं का मी इथं. नंतर घेतलं शेंगदाण्याचं एक वाटी कूट, तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्त घ्या. नंतर मी घेतले अर्धा चम्मच जिरे पूड. जिरे पूड घेतल्यानंतर घेतले आहे धनेपूड. धनेपूड घेतल्यानंतर घेतले आहे मी हळद. हळद घेतली चिमूटभर. हळद घेतल्यानंतर आपल्याला घेतलं काळं तिखट, कारण काळं तिखट घेतलं की त्याच्यामध्ये खडे मसाले घालायची गरजच नाही, कारण याच्यात भरपूर अगोदरच खडे मसाले घालून आपण हे बनवलेलं असतं. नंतर घेतलं लाल तिखट. लाल तिखट घेतल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट मी घेतलेली, एकदाच वाटून ठेवलेली होती, त्यातलं एक चम्मच घेतलं. परत चवीनुसार मीठ घ्या. चवीनुसार मीठ घेतल्यानंतर हे मसाले चांगले मिक्स करून घ्या. आपल्याला भरलेल्या वांग्याला जास्त मेहनत करायची गरज नाही, कांदा टमाट्याचं कांदा टमाटा चिरत बसायची गरज नाही. एवढ्याच मसाल्यामध्ये खूप खमंग चविष्ट चमचमीत होणार आहे ही भाजी. तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा. एकदा जर तुम्ही अशी बनवली तर पुन्हा पुन्हा अशीच बनवून तुम्ही खाचाल आणि कांदा टमाटा ह्या भाजीमध्ये तर निदान तुम्ही घालायचं विसरून जाचाल. प्रत्येक भाजीमध्ये कांदा टमाटा घालावाच असं काही नसतं. थोड्याशा भा मसाल्यामध्ये सुद्धा भाजी खूप छान होत असते. तर आता भरलेली भ ही मसाला पूर्ण आपल्याला वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं विसरून गेले, जो मसाला मी आत्ता पाणी घातलं होतं ते गरम करून घ्या, थंड पाणी घेऊ नका. कुठल्याही भाजीला पाणी घेताना तुम्ही गरमच करून घ्या. नंतर ही वांगे भरलं भरून घ्यायची व्यवस्थित. नंतर कढई घ्यायची, कढईमध्ये दोन माप तेल टाकायचं, कमी टाकायचं असलं तर कमी टाका. मोहरी टाकायची, मस्त मोहरी तडतडू द्यायची. नंतर जिरे टाकायचे. जिरे टा तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल ते टाकू नका, असंच जरी जिरे मोहरीची जरी फोडणी दिली तरी चालते. मी याच्यात लसूणसुद्धा टाकलेलं नाही, कारण आपण लसूण तिथं कच्चं वापरलेलं होतंच. तर मस्तपैकी भरलेली बरोबर सहा वांगी, म्हणजे सहा टाळकी आहेत आमच्यात, तर ते सहा वांगी याच्यात टाकलेली आहेत. आणि मस्तपैकी ताट झाकून एकच वाफ द्यायची. एका वाफेमध्ये हे वांग्याची भरलेली वांगे लगेचच शिजून निघतात. मटणाच्या भाजीसोबत टक्कर द्यायला ही भाजी तयार होते. आणि परत राहिलेला मसाला ह्याच्यात टाकून सोडायचा आहे, वाफलून घ्यायचा आहे. झाली आपली भाजी तयार. मस्त घ्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊन घ्या आणि मस्तपैकी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही पण अशीच ट्राय करा, तुम्ही परत कांदा टमाटा चिरत बसणार नाही, अशीच नक्की भाजी तुम्ही ट्राय करणार. बघा तुम्ही वासही छान येतो का नाही बघा बरं, मस्त दिसते, कलरलाही खूप छान आहे, टिफिनला न्यायला पण छान आहे. कुठेही न्या, प्रवासामध्ये न्या.